लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मंगळवेढा उपसा सिंचन योजना असेल, आज शहरातले इथले जवळजवळ बरीचशी कामं मंजूर, पंढरपूर शहरामध्ये सुद्धा बरीचशी कामं मंजूर झालेली आहेत. शेकडो कोटीचा निधी पंढरपूर शहराला सुद्धा दिलेला आहे. पंढरपूर शहरात नजीक कासेगावमध्ये एम I D C सुद्धा आज या निमित्तानं होते की M I D C Mangalvedha उपसा सिंचन, या उपसा सिंचनला सातशे कोटीचा प्रकल्प आहे. शिवाय मंगळवेढा तालुक्यामध्ये एकशे शहाऐंशी कोटीचा रस्ता हा सुद्धा मंजूर आहे, त्याचीही मंजुरी होईल. मंगळवेढ्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाचं अपग्रेडेशन होऊन शंभर बेडचं हॉस्पिटल हे जवळजवळ नव्याण्णव कोटीची इमारत त्या मंगळवेढ्यामध्ये या निमित्तानं शहरामध्ये होणार आहे, त्याचंही उद्घाटन. आणि अन्य या निमित्तानं वडापूर बॅरेजेसचं हे जवळ जवळजवळ बहात्तर ते पंच्याहत्तर कोटीचं एस्टिमेट झालेलं आहे, त्याचं उद्घाटन. शिवाय तामदर्डी बंधारा तेही पस्तीस कोटीचा मंजूर झालेला आहे, त्याचंही उद्घाटन. या अधिवेशनामध्ये मला बरं झालं आपण हा प्रश्न निर्माण केला. पाठीमागच्या काही काळामध्ये बऱ्याचशा लोकांनी अधिवेशनातला झिरो असं हेही सांगितलं होतं, परंतु मला त्यांना विनंती करायची आहे, मिळालं असताना सुद्धा तुम्ही मिळालं नाही म्हणून त्याची जाहिरात करता, पण आज आपल्या मतदारसंघासाठी माझ्या मते हजार ते बाराशे कोटीचा निधी या अधिवेशनात मिळाला. अधिवेशन झाल्यानंतरचा निधी या मतदारसंघाला महाराष्ट्रातला सर्वाधिक निधी आपल्या मतदारसंघाला मिळणारा आज. कारण या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की या अधिवेशन काळामध्ये सर्वात जास्त जर निधी हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला मिळालेला आहे, तो हजार बाराशे कोटीचा निधी मिळालेला आहे. मला त्यांना विनंती करायची आहे, म्हणजे त्यावेळेला ज्यावेळेला मिळालं त्यावेळेला मिळालं नाही म्हणून कालवा, आता एवढं मिळालंय कमीत कमी अभिनंदन तर त्यांनी करावं एवढी विनंती.
उसाचे तुम्ही प्रश्न मांडला एक मिनिट, तुमची मंजूर योजनेचा प्रश्न तुम्ही नाही म्हणून मांडला,
ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, वयानं सुद्धा ज्येष्ठ आहेत, त्यामुळे मी काय बोलणार आहे त्यांना. की तेच त्या कालच्या प्रचाराच्या वेळेला सांगतायत माझ्या दबावानं ही योजना मंजूर झाली, हे सुद्धा हास्यास्पद त्या ठिकाणी सांगितलं. ही मंजूर झाली हे तेच सांगतात आणि मंजूर झाली नाही आणि त्याला निधी द्या म्हणून वरच्या सभागृहात मागणी तेच करतात.
मागणी केली म्हणून.
मला कळ नाही त्यांना बोलायचं काय आहे आणि लोकांच्या ग्रामीण भागातल्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत या जरा समजून घ्याव्या आणि त्यांनी बोलावी ही विनंती आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.